नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सर्वे फॉर्म भरणे हे चालू झालेलं असत. तुम्ही स्वतःसुद्धा मित्रांनो प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेसाठी एक सर्वे चालू आहे मित्रांनो, तो सर्वे फॉर्म तुम्ही सुद्धा घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. इवन मित्रांनो तुम्ही तो फॉर्म भरलेला सुद्धा असन, पण मित्रांनो तुमच्या ग्रामपंचायतमध्ये टोटल किती सर्वे फॉर्म भरले गेलेले आहेत हे कसं पाहायचं, त्यासोबतच मित्रांनो तुमच्या ग्रामपंचायतीमधून तुमच्या गावामधून किती सर्वे फॉर्म महिलांनी भरलेला आहे आणि किती सर्वे फॉर्म पुरुषांनी भरलेला आहे, असे टोटल किती सर्वे फॉर्म तुमच्या ग्रामपंचायतमध्ये भरले गेले आहेत हे कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये आत्तापर्यंत किती जणांचे सर्वे हे झालेले आहेत, त्यापैकी किती पुरुष आहेत आणि त्यापैकी किती महिला आहेत हे तुम्हाला घर बसल्या चेक करता येतं. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ म्हणजेच प्रधानमंत्री घरकुल आवास योजना किंवा रमाई आवास योजना, शबरी आवास योजना या योजनांसाठी मित्रांनो व्हिडिओमध्ये मित्रांनो संपूर्ण डीपमध्ये माहिती ही सांगितली जाते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो हा सर्वे पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला ही जी वेबसाईट आहे मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता. आता या वेबसाईटची लिंक तुम्हाला कुठे भेटेल हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आता सिम्पली मित्रांनो आपल्याला आपल्या गावातील किती जणांचा सर्वे झालेला आहे हे पाहण्यासाठी सिम्पली इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा एक ऑप्शन आहे आणि हा एक ऑप्शन आहे. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे मित्रांनो. यामध्ये इकडे जे ऑप्शन आहेत मित्रांनो या ऑप्शनबद्दल सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये डीपमध्ये माहिती पाहणार आहोत. पण आता आपण आपल्या गावातील सर्वे पाहायचा आहे, त्यामुळे तो सर्वे पाहण्यासाठी सिम्पली इथे पहिलं ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, सर्वे ॲनालिसिस अँड समरीचं जो ऑप्शन दिलेला आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्यासमोर सर्वे डिटेल रिपोर्ट असं दाखवलं जाईल. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय आपल्या देशातील राज्य लिस्ट दाखवली जाईल. त्यानंतर सिम्पली आपल्याला इथे काय करायचं आहे मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही पाहू शकताय इथे स्टेटमध्ये आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ब्लॉक म्हणजेच आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि पंचायतमध्ये आपली ग्रामपंचायत इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले मित्रांनो मी ही माहिती भरून घेतोय. तर इथे तुम्ही पाहू शकता स्टेटवरती क्लिक केल्याच्या नंतर इथून अशा प्रकारे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे आपल्याला तुम्ही पाहू शकता इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्ही इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. मी जिल्हा सिलेक्ट करून घेतोय. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला आपला ब्लॉक म्हणजेच आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी तालुका सिलेक्ट करून घेतोय. मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकताय आता पंचायत सिलेक्ट करतोय. तुम्ही तुमची ग्रामपंचायत सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी ग्रामपंचायत सिलेक्ट करून घेतोय मित्रांनो. ग्रामपंचायत सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता इथे मी आपलं राज्य, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक म्हणजे तालुका आणि इथे आपली ग्रामपंचायत सिलेक्ट केलो आहे. आता हे सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्यासमोर इकडे एक डेटा अवेलेबल झालेला आहे. इथे समरीमध्ये तुम्ही पाहू शकताय टोटल हाऊसहोल्ड किती आहेत, 14 जणांचा सर्वे झालेला आहे, त्यांची KYC सुद्धा इथे झालेली आहे. तर आता इथे स्टेट दाखवत आहे, आपला जिल्हा तालुका दाखवत नाही. तर सिम्पली काय करायचं आहे, इथे तुम्ही पाहू शकता प्लसचं ऑप्शन दिलेला आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता डिस्ट्रिक्ट आलेला आहे. परत आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता इथे आपला तालुका आलेला आहे. परत यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जे ग्रामपंचायत सिलेक्ट केला होता त्या ग्रामपंचायतीचं नाव इथे तुम्हाला दाखवलं जाणार आहे. आणि या ग्रामपंचायतमध्ये टोटल किती सर्वे झालेले आहेत हे तुम्ही इथे पाहू शकताय. टोटल 14 जणांचे सर्वे झालेले आहेत आणि त्यांची KYC सुद्धा डन झालेली आहे, म्हणजे KYC सुद्धा त्यांची झालेली आहे. तर मित्रांनो जे काही सर्वे चालू आहेत मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती सर्वे झालेले आहेत हे तुम्ही अशा प्रकारे पाहू शकणार आहात. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो तुमच्या ग्रामपंचायतमध्ये या सर्वेमध्ये मित्रांनो किती जेंट्स आणि किती लेडीज आहेत हे सुद्धा आपल्याला पाहता येतं. आता ते कसं पाहायचं हे सुद्धा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती महिलांनी आणि किती पुरुषांचा सर्वे हा झालेला आहे हे टोटल आपण कसं पाहायचं हे पाहत असताना सिम्पली तुम्ही इथे पाहू शकता. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये ॲनालिटिकल डॅशबोर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. मित्रांनो यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे सर्वे टाईप दिलेला आहे. इथे ऑल यावरती टिकमार्क ठेवायचा आहे. त्यानंतर ऑल स्टेटमध्ये तुम्ही पाहू शकता इथे क्लिक करून आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथे डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला आपला जिल्हा हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इथून जिल्हा तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. तर मी जिल्हा सिलेक्ट करतोय. आता जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे ब्लॉकमध्ये मित्रांनो आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि इथे ग्रामपंचायतमध्ये आपल्याला आपली ग्रामपंचायत सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी ब्लॉक आणि ग्रामपंचायत सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय मी स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि ग्रामपंचायत सिलेक्ट केलो आहे. मित्रांनो आता यामध्ये तुम्ही पाहू शकताय हे सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इथं काही आपल्याला ऑप्शन देण्यात आलेले आहेत. इथे टोटल हाऊसहोल्ड म्हणजेच या ग्रामपंचायतमध्ये 14 जणांचा हा सर्वे झालेला आहे आणि 14 जणांची KYC सुद्धा कंप्लीट झालेली आहे. आता या 14पैकी मित्रांनो जॉब कार्ड 6 जणांचं व्हेरीफाईड झालेलं आहे. KYC तुम्ही पाहू शकता 14 जणांची झालेली आहे. आता हे जॉब कार्ड 6 जणांचं व्हेरीफाईड झालेलं आहे मित्रांनो 14पैकी. आता ते ज्यांच्या जॉब कार्डमध्ये काही त्रुटी असतील तर तिथं अनव्हेरीफाईड दाखवलं जाईल मित्रांनो, पण ज्यांचं आधार KYC आणि जॉब कार्ड व्हेरीफाईड झालेलं आहे त्यांना मित्रांनो घरकुल मंजूर केलं जाणार आहे. आणि ती मंजूर यादीसुद्धा कसं पाहायचं हे सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये आपण सर्वात पहिलं तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती जणांचं सर्वे झालेलं आहे, त्यासोबतच त्या सर्वेमध्ये पुरुष किती आहेत, महिला किती आहेत हे सुद्धा आपण पाहत आहोत. तर आता सिम्पली आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमध्ये पुरुष किती आणि महिला किती आहेत हे पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथे खाली आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे खाली यायचं आहे मित्रांनो. थोडंसं वरती येऊयात आपण. आता वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय head of the household distribution by gender असं देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता येलो कलर जिथे दिलेला आहे मित्रांनो तिथे मेलचा सर्वे झालेला आहे आणि इथे जे ऑरेंज कलर देण्यात आलेला आहे हे फिमेलचा सर्वे झालेला आहे. आता हे काउंट पाहण्यासाठी सिम्पली तुम्ही इथे पाहू शकताय मी ऑरेंजवरती टिकमार्क केल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय 2 महिला या 14पैकी मित्रांनो 2 महिलांचा सर्वे झालेला आहे. म्हणजे 14पैकी 2 महिला आहेत आणि 12 पुरुष हे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता येलोवरती आल्याच्या नंतर इथे 12 काउंट दाखवत आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जे सर्वे चालू आहेत मित्रांनो तुम्ही स्वतःसुद्धा सर्वे केलेला असाल, पण तुमच्या ग्रामपंचायतमध्ये टोटल किती पुरुषांचा सर्वे झालेला आहे आणि किती महिलांचा सर्वे हा झालेला आहे हे अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने किंवा लॅपटॉपने पाहू शकणार आहात. तर इथे पाहू शकता हे जे ऑरेंजमध्ये 2 महिला आहेत मित्रांनो आणि इथे येलोमध्ये 12 पुरुष हे दाखवण्यात आलेलं आहे. इकडच्या साईडला तुम्ही पाहू शकता मित्रांनो डिसेबिलिटी दाखवण्यात आलेलं आहे. पंचायतमध्ये जे डिसेबिलिटी आहेत त्यांचा सर्वे झालेला आहे का तर इथं नो दाखवण्यात आलेला आहे. म्हणजेच ग्रामपंचायतमध्ये कोणीही डिसेबिलिटी नाही आहे मित्रांनो. टोटल 14 हाऊसहोल्ड म्हणजे टोटल 14 जणांचा सर्वे हा झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जे सर्वे झालेला आहे त्या सर्वेपैकी पुरुष किती आणि महिला किती हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओ.